बातमीपत्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. इचलकरंजी महापालिकेतील शाळा दुरुस्तीच्या नावाखाली तब्बल अठरा लाख रुपयांचा बोगस बिलाच्या माध्यमातून अपहार केल्याप्रकरणी दोन कर्मचाऱ्यांना अटक झाली आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या तपासात ही धक्कादायक बाब उघडकीला आली असून आणखी कुणाचा यात हात आहे का याचा तपास सुरू आहे. महापालिकेतील बनावटगिरीचा मोठा प्रकार पुन्हा एकदा समोर आलाय. सन दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस दरम्यान पाच शाळांच्या दुरुस्तीचं काम न करताच बोगस रेकॉर्ड तयार करून अठरा लाख रुपयांची बिलं काढण्यात आलीत. आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं लेखा विभागातील विश्वजित पाटील आणि सेवानिवृत्त कर्मचारी मुकुंद कांबळे यांना अटक केली असून न्यायालयानं त्यांना आठ ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या घोटाळ्यात आधीच मक्तेदार शैलेश पोवारला अटक झाली होती. त्यानंतर बोगस सह्या करून बनावट कामांची बिलं उचलली होती. आता आणखी कोणते अधिकारी यात सहभागी आहेत का याचा तपास सुरू असून महापालिकेतील कारभारावर पुन्हा एकदा संशयाचा धुरळा उडालाय. आरोपी राजारामपुरी इथं अटकेत आहे.